ए बेटा, अभी कैसा बताया मैं तुम्हारे को? चार ये लाइन में, चार वो लाइन में.
महापुरुषास वंदन करते. आज निघालेल्या व्यापारी,शेतकरी,कुरेशी समाजातील या रॅलीमध्ये मला येण्याचं भाग्य लाभलं. स्वतःला मी भाग्यवान समजते. आणि आजची जी ही रॅली निघाली, शांततेत रॅली निघाली, त्याचं प्रतीक होतं, सगळ्यांच्या हातामध्ये तिरंगा झेंडा होता. हे सुचवत आहे की या देशामध्ये ते शांतता राहू इच्छितात, संविधानाच्या चौकटीमध्ये राहून ते आंदोलन करतात. याच्यासाठी मी परत एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि या रॅलीचं कौतुक करते. आपल्याला ही गोष्ट काही नवीन नाही की अल्पसंख्याक मागासवर्गीयावर हल्ले होणं आणि त्यांच्यावर अन्याय होणं. त्याचाच एक भाग म्हणून आत्ताची जी चालू आहे प्रकरण, तो पण एक त्याचाच भाग आहे. सुरुवातीला त्यांनी भाषण केले, औसेकरांनी सांगितलं की ही बंदी नसून त्याच्या आडून व्यापार करणं चालू आहे. त्यांच्या या मताला मी पाठिंबा देते. मला आपल्याला सांगायचंय, पशुवैद्यकाशी नातं आहे माझं, पण त्याच्यामध्ये कुणीतरी तज्ज्ञांनी म्हणलेलं आहे की पशु व्यवसाय हा सुद्धा न परवडणारा व्यवसाय आहे त्या शेतकऱ्यांना. त्याचा जर भाग बघितला, दुधाचा भाव बघितला, जनावराला सांभाळण्याचा जर बघितला, तर तो व्यवसाय देखील परवडत नाही शेतकऱ्यांना. पण या जगाचा पोशिंदा जो शेतकरी आहे, जो तो जनावरे सांभाळतो, त्याला जर चांगली जनावरं, दूध देणारी जनावरं जर सांभाळणं परवडत नसेल तर भाकड जनावरं सांभाळणं कसं परवडेल, हा गहन प्रश्न आहे. आणि या प्रश्नावर जर तोडगा करायचा असेल, जर ह्या सरकाराला जर एवढं प्रेम असेल, या जनावराबद्दल प्रेम असेल, जनावरं कापली जाऊ नये म्हणून जर बंदी असेल, मी बजरंग दलाला आव्हान करते, त्यांचं खरंच जर एवढं प्रेम उतू येत असेल तर तुमच्या त्या सरकाराला सांगा, सरकार जर ऐकत नसेल तर तुमच्या संघटनेमार्फत हे जनावरं खरेदी करा. शेतकऱ्याचे असतील, मुस्लिमाचे असतील, कुणाच्याही असतील, त्याच्यासाठी गोशाळा करा, जसं तुमच्या घरात ठेवा आणि त्याचा मोबदला त्या शेतकऱ्याला द्या. मी म्हणत नाही की कुरेशी समाजाला द्या, ह्याला द्या. ह्याच्यामध्ये सगळ्यात नुकसान जर आहे तर ते हिंदू समाजाचं आहे. जनावर जर सांभाळतो सगळ्यात जास्त तो हिंदू समाज सांभाळतो. तुम्हाला जर हे डोक्यामध्ये खूळ कळत नसेल, गोरगरिबाचं नुकसान होणार जर तुम्हाला कळत नसेल, तर तुम्ही तुमची अक्कल कुठं गहाण ठेवली आहे आणि तुमची अक्कल फक्त येणाऱ्या निवडणुकापुरतं.
देखो, अपनी अहमियत नहीं है, मोर्चे की अहमियत है. जितना तुम वायरल करेंगे उतना आपको बेनिफिट मिलेगा, समझे?
हमें जॉइन PFI join करे.
भाई.
सीधा करो. चलो आगे.
आज के शानदार मोर्चे के शामिल होने वाले सभी कुरैशी भाई, तमाम मुसलमान भाई, हिंदू भाई, सब शेतकरी बंधु भाई और तमाम विविध पार्टी के सब नेतागण अपना अपना विचार अपने मांडा है। ये जो मांगनी है बहुत पहले अपन करना चाहिए था, इनका जुल्म सर के ऊपर चढ़ने के बाद अपन ने किए हैं। चलो देर से क्यों नहीं होता, ये अपनी मांगनी बहुत ज़रूरी है, करना बहुत ज़रूरी था, इसलिए मांगनी की। ये मांगनी को तमाम लोगों का भी इसको पाठिंबा है। बात दरअसल इसलिए कि ये सरकार अपन चुने वाली सरकार नहीं है। हमारे वंचित के भाई लोगों को बोलता हूँ, ये सरकार मशीन को आने वाली सरकार है, इसलिए हमारा दोष नहीं है सरकार की चुने। इसलिए सरकार को पाठिंबा कभी हमारा था नहीं, ना कभी सरकार का पाठिंबा रहेगा नहीं। ये सरकार को कभी पाठिंबा था भी नहीं, ना कभी सरकार को पाठिंबा रहेगा नहीं। इसलिए ये जो मांगनी है, इतना महाराष्ट्र के लेवल पर कुरैशी बिरादरी और तमाम शेतकरी लोग इतने बड़े पैमाने पर महाराष्ट्र में पहली बार इकट्ठा हुए हैं। इतनी बड़ी मांगनी मंत्रालय तक पहुंची है काम को, उनको कुछ ना कुछ निर्णय लेना पड़ेगा। यहाँ का प्रशासन जो है ना, वो रक्षक के नाम पर और ये विश्व हिंदू परिषद के नाम पर जो सुन रहे ना, उनको भी ताकीद देना पड़ेगा, पुलिस को भी आदेश देना पड़ेगा, भाई जो नियम से है वो कार्रवाई करो आप। गो हत्या बंदी है उसको मान्य है हमारे को, बाकी कोई चीज़ की बंदी नहीं है। तो काला जानवर होगा उसके ऊपर पकड़ रही, बकरे को पकड़ रही, कहीं को पकड़ रही, ये मनमानी चल रही, कहाँ का भी आ रहा जा रहा है, ये पाबंदी होना जरूरी है। हम गो हत्या के खिलाफ में हैं, वो हम कायम है, हमारा कानून है, आइन है, हम उसको मानने को तैयार है, बाकी कोई चीज़ हम मानने को तैयार नहीं। लिहाजा आज के ये बंद को पूरा पूरा समर्थन दिया जाएगा। यहाँ से भी और बड़े पैमाने बंद का मौका आएगा या रास्ते को उतरने का मौका आएगा, हम सब जनों उतरेंगे, तमाम सब हिंदू मुसलमान सब तुम्हारे साथ में रहेंगे, हम भी तुम्हारे साथ में हैं, इसी गवाही देता हूँ। और आज का मोर्चा बहुत ही सक्सेसफुली और अच्छा रहेगा, इसी कामयाबी कहता हूँ। लातूर से बहुत सारे लोग हमारे मेहमान लोग आए हैं, उनसे बात करने का मौका देना पड़ेगा, इसलिए मेरे बात को मैं यहीं रोकता हूँ। अल्लाह हाफिज़, खुदा हाफिज़, जय हिंद, जय भारत।
संलग्न असलेला विषय आहे, कारण तुमची आमची अवस्था खूप विचित्र आहे. माझा एक शेर आहे अध्यक्ष साहेब, न जाने मैं उनकी आंखों में खलने लगा हूं, न जाने मैं उनकी आंखों में खलने लगा हूं, मैं अपने ही घर में मुहाजिर सा लगने लगा.
मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस गोवंश हत्या बंदीचा कायदा आला, त्यावेळेस सगळ्यात पहिलं आंदोलन महाराष्ट्रातलं लातूर शहरामध्ये झालं. मी शिक्षण, आरक्षण, संरक्षण या विषयावरती राज्यव्यापी आंदोलन चालवतो, पण त्या काळामध्ये कुजबूज सुरू होती. मला वाटतं 2007-8ची गोष्ट. त्यावेळेस मुस्लिमांना आरक्षण मिळावं, शिक्षण मिळावं हे चाललं असताना त्यात हा कायदा आणण्याची काहीतरी उलथापालथ शासन करत होतं. मग मी म्हणलं, गोवंश हत्या बंदी कायदा रद्द करण्यात यावा आणि मुस्लिमांना आरक्षण मिळावं, यासाठीच मी एक लातूरमध्ये रस्ता रोको आंदोलन केलं. त्या काळामध्ये आमच्याकडे चळवळीला खूप कमी लोक होते मुजीब. मी म्हणलं, गोवंश हत्याबंदी कायदा येतोय, कुरेशी बांधवांनी याच्यामध्ये हिरहिरीनं साथ द्यावी, साथ घ्यावी, म्हणून मी त्यांना निमंत्रित केलं. आई शपथ सांगतो, त्या आंदोलनामध्ये, रस्ता रोकोमध्ये मोठ्या स्वरूपात माझी काही कार्यकर्ते सामील झाली, पण कुरेशी बिरादरीतली लोक कुठं तिथं बस, कुठं इथं बस, लांबून लांबून हे आंदोलन पाहत होती. मी आज सलाम करतो निलंग्याच्या सर्व कुरेशी बिरादरींना, मोठ्या संख्येत जमा होऊन हे आंदोलन तुम्ही सक्सेस करून दाखवा. मी इकडं तिकडच्या विषयावरती जाणारा माणूस नाही. सामाजिक क्षेत्रात 27 वर्ष काम करत असताना ती कविता माझी खूप फेमस आहे, मैच कते, ती अवस्था आहे. मला एवढंच बोलायचंय की ज्या पद्धतीनं इथं मांडलं जातं की हा व्यवसाय फक्त कुरेशी समाजाशी संलग्न आहे, धडधडीत खोट आहे. हिंदुत्वाच्या खांद्यावर मुस्लिम नावाची बंदूक ठेवून शिकार मुस्लिमांचीच नाही, तर मुस्लिमेतर जो चांभार आहे, मागासवर्गीय आहे, मोठमोठे जे काही व्यवसायाशी संलग्न आहेत त्यांची होते, हे त्यांच्या लक्षात येत. हा व्यवसाय फक्त मुस्लिमांच्या बाबतीतला नाही, या व्यवसाय बूट बनवणारा बाटांचा आहे का?
खिळे ठोकून जी व्यवसाय करणारी जी जमात आहे ती मुस्लिम आहे का? कमरेचा बेल्ट बनवणारी कंपनी आमची आहे का? नाही. मग ही कोणाची आहे? ही मुस्लिम बांधवांची आहे. त्यासाठीच बोलतोय, मुस्लिमांच्या खांद्यावर हिंदुत्वाची बंदूक ठेवून शिकार ह्यांचीच होत, हे त्यांच्या लक्षात येत नाही. पण मतदानाचे गवगवा करून, मतदानाची खेळी करून, आता ईव्हीएम आलंय का काय आलंय हे हमीद भाईंनी सांगितलं, पण या खेळी चालू आहे. हिंदुत्वाची वोट बँक तयार करण्यासाठी हिंदुत्वांचाच गळा घोटण्याचं कटकारस्थान हे शासन करतं. नवीन एक कायदा आला. आता म्हणतात ना, आता महिला भगिनी आहे तुमची, दंडापासून माफी मागून मी एक माझा दोहा नाही, संत कबीर माहित आहे का ताई? संत कबीर यांचा एक दोहा आहे, गांडू भडवे रंचडे, गांडू भडवे रंचडे, पती के हुए बेहाल, पतिव्रता भूकन मरे, पेढे खाए. अशी अवस्था या शासनाची आहे. नाक कापलं तर भोकाय म्हणणारी ही सरकार आहे. ज्या पद्धतीनं मुस्लिमांना टार्गेट करून, मॉब लिंचिंग करून विविध प्रकारचे कायदे तयार करतात, हा कसला हलकटपणा! जाती जाती तेढ निर्माण करण्याचं कटकारस्थान करतात. मी बसल्या बसल्या उगा सर्च करत होतो, या देशात किती लोक मांसाहार करतात. कोरोना में पाए खिलाया मैं पाए. कोरोना में खिलाई कि नहीं तुमने? मैं तो खिलाया बुवा. बहुत दोस्ता काय, क्योंकि मी असा एक प्राणी आहे, मुस्लिमामध्ये कमी मुस्लिमांचे प्रश्न, पण मुस्लिम बांधवामध्ये खऱ्या खुऱ्या पुरोगाम्यांसोबत वावरतो, बसतो. मला माहित आहे त्यांची नाव काय आणि पोटात फक्त कोणाच्या दुखतंय हेही मला माहित. आणि हे रसायन जे तयार करून हिंदू मुस्लिम करून कुरेशी बिरादरींना वेठीस धरण्याचं जे पाप करतात त्यांचा एक दिवस नक्की येणार. छोटे मोठे उद्योग आहेत, बरोबर है? अपने कहाँ शक्कर के कारखाने ही है क्या? ज्यादा से ज्यादा ईट भट्टी का कारखाना.
ताई, त्याच्या पलीकडे गेलं तर लयच झालं. एखादा असतं 1%, 2% आहे, पण त्याकडूला बी आमच्याशी काही देणं घेणं नाही. चळवळी संपुष्टात आल्या, पण जो समाज छोट्या छोट्या व्यवसायातून मोठा होण्याचा प्रयत्न करतो त्याला काहीतरी पांघरून घालून, काहीतरी नाव देऊन त्याला वेठीस धरण्याचं पाप. मागच्या वेळेस कुणाकोणाचे छोटे धंदे आहेत ना, हमारा क्या है, तंबाखू घस के खा रहे, पानपट्टी का धंदा है, कुरेशियों का छोटा मोठा धंदा है, त्याच्यातूनही आम्ही जरा छम्मा छम्मा दिसायला लागलो. हमीद भाई टाचचे कपडे घालून, आज जुम्मा होती म्हणून ते पण घातलं. ताई, इस्लाम धर्माची शिकवण आहे, खाओ, खुजाओ और मस्त रहो, बचा के मत रखो. इस्लामची शिकवण आहे. थोडंफार आम्ही काय करत होतो, आता सलीमभाई जॅकेट घालून फिरायला लागले, हमीद भाई मस्त आपलं टाचचं कपडा घालून फिरलेले, आमचा अफजल कुरेशी लातूरचा मस्त गॉगल बिगल घालून, सफारी घालून फिरलेले. ह्यांच्या पोटात पोट तिडकी सुरू झाली. इन्हें इतना छम्मा छम्मा कैसा दिख रहा, इन्हें इतना नट्टा पट्टा करके कैसा फिर रहे. पोटदुखी इथून सुरू झाली, पोटदुखी इथून सुरू झाली. मग ह्याने हळूहळू लव जिहाद काढलं, हळूहळू ह्यांनी हिंदू जनाक्रोश मोर्चा काढले, CAA NRC अमक ढमक असली मुस्लिम विघातक कायदे तयार करून हिंदूंच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम यांनी सुरू केलं. आणि तेच आहे, आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहेत. आज नाही, उद्या नाही, परवा नाही, कधीतरी न्याय निवाडा होईलच. आमचा सर्वे सर्व अल्ला बसलाय तिथं.
वर हिंदुत्वाची बंदूक ठेवून शिकार फक्त मुस्लिमांचीच न करता ही मुस्लिमेतर जे काही व्यावसायिक आहेत त्यांची शिकार करण्याचं कटकारस्थान आणि हिंदू मुस्लिमामध्ये तेढ निर्माण करण्याचं कटकारस्थान हे शासन प्रशासन करतंय. या प्रकारचे हलकट कायदे आणून रोजगारावरती गदा आणण्याचं काम हे शासन प्रशासन करतंय. यांना कळलं पाहिजे की या व्यवसायाशी संलग्न असलेले बरेच असे व्यवसाय आहेत. बेल्ट बनवला जातो, लिपस्टिक बनवलं जातं, काकणं बनवलं जातं, असे बरेच प्रोडक्ट आहेत जे या हाडापासून, तिथून हाडापासून तयार केले जाऊ शकतात. परंतु हे शासनाने त्या व्यावसायिकांचं सोडा, ह्या शेतकऱ्यांचा विषय गंभीर आहे. भाकड बैल, मी म्हणलं ना, पोटाचं पोरगं 2-3 लेकरं झालं तर पोटाचं पोर चौथं सांभाळायचं का नाही सांभाळायचं, ही अवस्था इथं आहे. हे बैल, हे बाकड बैल असतील, बाकीच्या गोष्टी असतील, ते कुठून हाताळणार? गोरक्षणाच्या नावावर फक्त आणि फक्त मुस्लिमांना टार्गेट केलं जात आहे, मुस्लिमांची शिकार केली जाते. हे कुठं ते थांबवलं गेलं पाहिजे, कारण हा समाज फक्त संविधानाच्या अखत्या असल्या कारणाने हे संयम बाळगून आहे. हे सरकार मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सत्ता पक्षातले असतील, त्या लोकांनी या बाबतीत विचार करायला पाहिजे असं माझं मत.
Today India News को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करना ना भूलिए।